नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस, काय होणार? कारण 5 दिवस उलटून गेले, जरांगे पाटील पाणी सुद्धा पित नाहीयेत. लाखोच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईत आलेले आहेत. दुसरीकडे न्यायालय जे आहे त्यांचे एका मागून एक आदेश येत आहेत आणि सरकार मात्र आता नेमकी काय भूमिका घेणार, खरं तर या सगळ्याकडे लक्ष होतं. पण अखेर मराठा आंदोलनासाठी जर आपण विचार केला तर गणपती बाप्पा पावलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्या मराठा आंदोलकांसाठी आता दिवाळी जी आहे ती अधिक गोड होणार असंही म्हणायला हरकत नाही. याचं कारण म्हणजे manojjarangepatil यांच्या आंदोलनाला यश आलंय, manojjarangepatil जिंकलेले आहेत आणि सरकार मात्र झुकलंय, सरकार गुडघ्यावर आलेलं आहे असंही म्हणायला हरकत नाही. असं मी का म्हणतोय हेही मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं. सरकारने manojjarangepatil यांच्या जवळपास सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत. त्या मागण्या काय मान्य केलेल्या आहेत, त्यामध्ये सरकारकडनं काय GR काढण्यात आले येणार आहेत किंवा आलेले आहेत, कारण आता जोपर्यंत माझा हा व्हिडिओ संपेल तोपर्यंत सरकारकडनं हे GR जरांगे पाटील यांना मिळालेले असतील. त्यामुळे या GR मध्ये काय असणार आहे, कारण या GR मध्ये काय असणार आहे याचं वाचन ऑलरेडी झालेलं आहे जरांगे पाटील यांच्या समोर त्या आणि जरांगे पाटलांनी ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे आता फक्त औपचारिकता राहिली ती म्हणजे GR काढण्याची, पण जवळपास आता GR तयार झालेला आहे आणि मनोज जरांगे हे विजयी झालेले आहेत. काय घडलं नेमकं आज, बाप्पा कसा पावलाय हेच आपण बघणार आहोत. आज गेले 5 दिवस मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक मुंबईमध्ये ठाण मांडून आहेत. सरकारला असं वाटलं होतं किंवा सरकार असेल, मुख्यमंत्री असतील, ते एकूण मनोज जरांगे यांना आजमावत होते. मराठा आंदोलकांना ते आजमावतायत की काय असं आपल्याला वाटत राहिलं. कदाचित मुख्यमंत्र्यांना वाटलं असेल की पावसाचा सगळा हा सीझन आहे, मुंबईमध्ये प्रचंड पाऊस पडतो, त्यामुळे किती तग धरू शकतील मराठा आंदोलक किंवा मनोज जरांगे देखील किती तग धरतील असं एकूण आजमावण्याचा कार्यक्रम सुरू होता. त्यामुळे पहिला दिवस उलटला, दुसरा दिवस उलटला, जरांगे पाटील अधिकाधिक आक्रमक होत गेले.
आणि जास्तीत जास्त संख्येनं आता आणखीन मराठा मुंबईत येतील असंही जरांगेंनी जाहीर केलं. आता दोन गोष्टी मी सांगतो. एक म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना खरं तर सॅल्यूट करायला हवा. का? एखादं आंदोलन जेव्हा आपण हाती घेतो तेव्हा ते अत्यंत चिकाटीनं, अत्यंत निर्धारानं, कितीही तुमच्या समोर अडचणी आल्या, वादळ आली, कोणतीही संकट आली तरी न डगमगता ते आंदोलन सुरू ठेवावं लागतं. जी चिकाटी, जे धैर्य मनोज जरांगेंनी दाखवलेलं आहे, तसूभरही ते हललेले नाहीत. खरं तर आज दुपारची अशी परिस्थिती होती कारण न्यायालयानं असं म्हटलं, उच्च न्यायालयानं, की आंदोलनाला आम्ही ज्या अटींवर परवानगी दिली त्या अटींचं, त्या नियमांचं उल्लंघन झालंय, त्यामुळे जरांगे पाटील आणि आंदोलकांनी मुंबई सोडावी. आता जरांगे पाटील तर आपल्याला माहिती आहे, ते त्यांच्या मुद्द्यावरनं तसूभरही हटणार नव्हते. त्यामुळे आता मुंबईत कोणती स्थिती निर्माण होती याची कल्पना न केलेली बरी, असा तणावाचं वातावरण आज दुपारी 2:30 ते 3 या वेळेमध्ये होतं. परंतु दुपारी 3 वाजता सरकारकडनं त्यांची जी आरक्षण अभ्यास आरक्षण मराठा आरक्षण समिती आहे, ज्या समितीमध्ये सगळे मंत्री आहेत, ज्या समितीला पूर्ण अधिकार आहेत निर्णय घेण्याचे, ती समिती म्हणजे त्या समितीतले जे अध्यक्ष आहेत ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील, त्याच्याबरोबर शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, उदय सामंत आणि जयकुमार गोरे हे सगळे मंत्रीगण जरांगे पाटील ज्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणाला बसले त्या ठिकाणी दाखल झाले. तरीही वातावरणामध्ये टेन्स होता की आता सरकार, कारण टेन्स का होता मी सांगतो. मुख्यमंत्री काल संध्याकाळपर्यंत, काल मुख्यमंत्री पुण्यात होते तेव्हा त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की कायद्याच्या चौकटीतच आम्ही मागण्यांचा विचार करू आणि कोर्टानं जे निर्देश कोर्ट देईल त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी करू. आणि त्यामुळे असं वाटलं होतं की हा तणाव, संघर्ष हा वाढत जाणार आहे. परंतु आज दुपारी 3 वाजता जेव्हा सरकारची ही कमिटी आहे, जी समिती आहे, ही तिथे दाखल झाली, त्यांनी जरांगे पाटील यांनी ज्या ज्या मागण्या केल्या होत्या, जरांगे पाटलांनी कोणत्या मागण्या केल्या होत्या, तर हैदराबाद गॅझेट लागू करा, सातारा गॅझेट लागू करा, त्याच्यानंतर जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्यावरच्या ज्या केसेस आहेत त्या मागे घ्या, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्या, सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. अशा ज्या काही सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या होत्या या मागण्यांच्या बाबतीमध्ये आता ही समिती काय म्हणतीये, कारण यापूर्वी 2 दिवसापूर्वी अशी स्थिती होती की समिती म्हटली सरसकट ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅझेटमध्ये त्या नोंदीची फक्त आकडेवारी आहे. म्हणजे काय, तर हैदराबाद गॅझेटमध्ये समजा असं म्हटलेलं आहे की 15 लाख कुणबी आहेत अशा त्यांच्या नोंदी आहेत, पण त्यांची नावं नाही आहेत, त्यामुळे या नोंदी तपासाव्या लागणार आहेत, ती कुणाची नावं आहेत हे बघावं लागणार आहे, त्याची स्क्रुटिनी करावी लागणार आहे, म्हणजे याच्यासाठी आम्हाला वेळ हवा आहे. हा अर्थातच जरांगे पाटील यांनी या गोष्टीला विरोध केला असता आणि ते आपल्या उपोषणावर ठाम राहिले असते. त्यामुळे टेन्स तर वाढलेला होता, परंतु सरकार जे मी म्हणतोय ना गुडघ्यावर आलं, सरकार झुकलं ते यासाठी कारण आज जरांगे पाटलांनी केलेल्या मागणीच्या बाबतीमध्ये सरकारने संपूर्णतः त्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्या काय केलेल्या आहेत? एक, हैदराबाद गॅझेट जे आहे हे हैदराबाद गॅझेटमधल्या ज्या नोंदी आहेत त्यांना त्याची पूर्णतः अंमलबजावणी करण्याचं मान्य केलंय अगदी लगेचच, म्हणजे त्याच्यासाठी सरकारने वेळ मागितलेला नाही. अंमलबजावणी कुठली, तर हैदराबाद गॅझेट. हैदराबाद गॅझेटमध्ये काय आहे, मुळामध्ये हैदराबाद गॅझेट म्हणजे काय, तर त्यावेळच्या निजामशाहीमध्ये मराठवाड्यातले जे 6 ते 8 जिल्हे येतात याच्यामध्ये कुणबी नोंदी ज्या आहेत ज्या निजामाच्या काळात केल्या गेलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये जे शेतकरी होते त्यांना कुणबी म्हटलं गेलेलं आहे. अशा ज्या नोंदी आहेत कुणबी म्हणून त्यांना तुम्ही सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्यांना आरक्षण लागू करा. ही सगळ्यात प्रमुख मागणी होती जी सरकारनं मान्य केलेली आहे. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये अजून मला तरी ही स्पष्टता आलेली नाही, ती म्हणजे आता कुणबी म्हणून अंमलबजावणी करायला सरकारने मान्यता दिलेली आहे, पण जे जरांगे पाटील म्हणत होते की ओबीसी आरक्षणातनं ओबीसीमधनं आम्हाला आरक्षण पाहिजे, आता हे जे काही यांनी मान्यता दिलेली आहे अंमलबजावणी त्याच्यासाठी ती आता ओबीसीतनंच दिलं जाणार आहे का, याच्या बाबतीतली स्पष्टता ही कुठेही या आत्ताच्या चर्चेदरम्यान बघायला मिळालेली नाही, की जी अजूनही मला ती स्पष्टता नाही, ती जेव्हा येईल तेव्हा त्याच्यावरही आपण नक्की बोलू. पण हैदराबाद गॅझेट विषयी पूर्णतः अंमलबजावणी करण्याला सरकारनं मान्यता दिली आहे. हा सगळ्यात मोठा विजय आहे. हा नुसता विजय नाहीये, तर अशा पद्धतीने गॅझेटला घेऊन मान्य करणं म्हणजे नोंदींना मान्यता देणं, माझ्या मते अशा पद्धतीचा प्रयोग हा देशातला पहिला असावा, हा देशातला पहिला प्रयोग असावा. आणि याशिवाय अशा पद्धतीने त्यांना आरक्षणाच्या कक्षेत आणणं हे देखील पहिल्यांदाच घडत आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय आजच्या या समितीने जरांगे पाटलांना सांगितला. याच्यामध्ये कुठेही जरांगे पाटलांना आक्षेप घेण्यासारखं काही नव्हतं, म्हणून जरांगे पाटलांनी याला मान्यता दिली आणि हा मुद्दा मान्य झाला. दुसरा मुद्दा होता सातारा गॅझेट. सातारा गॅझेटमध्ये साधारणतः आपण औंध, पुणे हा जो सगळा भाग येतो याच्यातल्या ज्या नोंदी आहेत या नोंदींच्या बाबतीमध्ये, म्हणजे या नोंदींच्या बाबतीमध्ये बोलण्यासाठी शिवेंद्र राजे भोसले होते. ते असं म्हणाले की ज्या काही 8 ते 10 लाख नोंदी आहेत त्याच्या बाबतीमध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत, त्या अडचणी आम्ही दूर करतो, सोडवतो, नेमक्या काय आहेत त्याची चाचपणी करतो, त्यासाठी आम्हाला वेळ द्या. जरांगे पाटलांनी त्यासाठी 1 महिन्याची मुदत दिली आणि शिवेंद्र राजे भोसले यांनी हे आश्वासन दिलेलं आहे की यामध्ये कोणताही बदल होणार नाही, जरी कोणती अडचण आली तरी आम्ही ते बघू आणि सातारा गॅझेट आम्ही लागू करू. म्हणजे दुसरा मोठा विजय झालेला आहे दुसऱ्या मागणीचा, असं म्हणायलाही हरकत नाही. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंतरवाली सराटीमध्ये पहिल्या वेळी जेव्हा आंदोलन झालं तेव्हा जे काही लाठीचार्ज झाला, गोळीबार झाले, हवेत गोळीबार झाले, याच्यामध्ये काही मराठा तरुण जे आहेत ते जखमी झाले, त्यांच्यावर काही केसेस दाखल करण्यात आल्या, त्यातल्या काही लोकांच्या केसेस मागे घेण्यात आलेल्या आहेत, पण ज्या उर्वरित केसेस आहेत त्या त्वरित मागे घ्या, ही देखील एक महत्त्वाची मागणी जरांगे पाटलांची होती. त्या बाबतीत सुद्धा 1 महिन्याची मुदत सरकारकडनं मागण्यात आलेली आहे. आता खरं तर ही केसेस सरकार कसं मागे घेतं, कारण ज्याला आपण म्हणतो फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. फौजदारी गुन्हे हे साधारणतः न्यायालयाच्या संमतीनं मागे घेतले जातात किंवा असे घेता येत नाहीत, असा एक साधारणतः त्यातला भाग आहे. पण सरकार आता या बाबतीमध्ये मागे घेताना नेमकं कशाची अंमलबजावणी करतं हा मुद्दा बघणं फार महत्त्वाचं आहे. पण त्याला सुद्धा 1 महिन्याच्या आत आम्ही या केसेस मागे घेऊ असं या समितीने सांगितलेलं आहे. त्यामुळे तिसऱ्या मुद्द्यावर सुद्धा जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे. आता जरांगे पाटलांची एक मागणी अशी होती की सगळे सोयऱ्यांचा देखील विचार केला गेला पाहिजे. म्हणजे सगळे सोयरे म्हणजे आता आईकडचे आहेत, मग आईकडच्या बाजूनी जे नात्यांमध्ये येतात त्यांचा सुद्धा समावेश कुणबींमध्ये झाला पाहिजे, त्या सगळ्या सोयऱ्यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आता यासाठी मात्र सरकारने काही मुदत मागून घेतलेली आहे. ही सरसकट प्रमाणपत्राची जी मागणी आहे ती लगेच करता येणार नाही, त्यासाठी आम्हाला काही तपासण्या कराव्या लागतील, अभ्यास करावा लागेल. त्यासाठी मग त्यांनी आता या बाबतीमध्ये काही त्यांनी जिल्हास्तरीय काही म्हणजे नियुक्त्या केलेल्या आहेत की या नोंदी तपासल्या जातील, त्यांची नाती कशी आहेत हे तपासलं जाईल आणि मग त्यासाठी त्यांनी एक साधारणतः 3 महिन्याचा कालावधी सरकारने मागून घेतलेला आहे. पण आपण म्हणूया त्याच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह पाऊल हे सरकारला टाकावं लागलेलं आहे सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा, म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा विजय झालाय असं म्हणायला हरकत नाही. याशिवाय शिंदे समिती जी काम करते आहे या सगळ्या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारकडनं त्यांची एक तर मुदतही वाढवून देण्यात आलेली आहे. शिवाय मनोज जरांगे पाटील यांनी ही जी मागणी केली की यांना ऑफिस नाही आहे ते ऑफिसेस द्या, तर सरकारने असं सांगितलंय की आम्ही आता तालुका पातळीवर यांना बसण्यासाठी आम्ही ऑफिसेस तयार करतोय आणि याची प्रक्रिया ही अत्यंत वेगाने आम्ही करू असंही सरकारने मान्यता दिलेली आहे. थोडक्यात मी जे आता हे तुम्हाला सगळे मुद्दे जे सांगितले, सरसकट कुणबी, सगळे सोयरे या बाबतीमध्ये सरकारने वेळ मागितलाय. सरसकट कुणबी प्रमाणपत्रासाठी 6 महिने, पण सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये 3 महिने. हैदराबाद गॅझेट लगेचच अंमलबजावणी, सातारा गॅझेटच्या बाबतीमध्ये 1 महिना आणि ज्या काही केसेस आहेत त्याच्यासाठी सुद्धा 1 महिना. थोडक्यात जरांगे पाटील हे विजयी झालेले आहेत, जरांगे पाटील यशस्वी ठरलेले आहेत. पण आता मुद्दा जो आहे, जे मी सुरुवातीला म्हटलं की सरकार गुडघ्यावर आलं, सरकारनं गुडघे ठेकले, सरकार झुकलं का? कालपर्यंत सरकार या मुद्द्यावर अडून होतं की कायद्याच्या चौकटीत बसेल असंच काम आम्ही करू, अगदी वेळ पडली तर आम्ही आमच्या खुर्चीचीही पर्वा करणार नाही. परंतु ज्या पद्धतीचा मराठा आंदोलकांचा रेटा हा मुंबईमध्ये आला, जो दबाव निर्माण झाला, त्यातून मुंबईतली परिस्थिती ही हाताबाहेर जाऊ लागली आणि जर का सरकारनं या बाबतीमध्ये अधिक विलंब केला असता तर कोणताही अनुचित प्रकार हा पुढे जाऊन घडला असता. कारण मनोज जरांगे यांनी पाणी सुद्धा पिणं बंद केलं होतं. जर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला जरी काही झालं असतं तरी आज मराठा समाज आक्रमक झाला असता आणि हे सरकारला परवडणारं नव्हतं. या सगळ्याचा विचार करून सरकारने पूर्ण 180 डिग्रीमध्ये आपला विचार बदलला. कालपर्यंत म्हणणारं सरकार की कायद्याच्या चौकटीत आम्ही सगळं करू, त्या सरकारने आज हैदराबाद गॅजेटला परवानगी दिली आहे, सातारा गॅजेटचं काम सुरू केलेलं आहे. अर्थात एक लक्षात घ्या, मी जसं म्हटलं की गॅझेटच्या नोंदींवर सरकारने अंमलबजावणी करण्याला परवानगी दिलेली आहे, हे जरी खरं असलं तरी आता यामध्ये पुढच्या काळामध्ये कोर्टाची काही भूमिका राहणार आहे, ती कोर्टाची भूमिका बघणं हे दुःख देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याला जर कोणी काही आता आक्षेप घेतले तर ते सरकार पातळीवर सरकारला लढावं लागणार आहे, कारण सरकारने हा GR काढून जरांगे पाटलांना आश्वासित केलेला आहे. आणि जरांगे पाटील सुद्धा असं म्हणालेत की जे नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये घडलं ते आमच्या बाबतीत आता यापुढे आम्ही घडू देणार नाही. त्यामुळे आता सरकारने जी आश्वासनं दिली आहेत, जे GR काढलेत, त्याची अंमलबजावणी जी करण्याची ठरवली आहे, हे सगळं सरकारला पुढे न्यावं लागणार आहे. याच्यामध्ये पुढे जाऊन काही कायदेशीर अडचणी तयार झाल्या तर सरकारने या बाबतीमध्ये त्याची पाठपुरावे करून आपलं आश्वासन खरं करून दाखवणं हे सरकारसाठी कसोटीचं राहणार आहे. पण आजचा दिवस हा जरांगे पाटलांचा, आजचा दिवस हा मराठा आंदोलकांचा. ज्या पद्धतीने जो दबाव या मराठा आंदोलकांनी सरकारवर निर्माण केला, एक लक्षात घ्या, आजच्या गोष्टीतनं आपण एकच शिकतो, जर का ज्या गोष्टी खूप सहज खरं तर शक्य होत्या, म्हणजे आता मी हे जेव्हा वाचतोय आणि तुम्हाला सांगतोय, आज सरकार पातळीवर एवढी यंत्रणा आहे, मनुष्यबळ आहे, पैसा आहे, पोलीस आहे, प्रशासन आहे, हे सगळं असताना एवढा विलंब का लागला? आज एवढं आंदोलन मराठ्यांना का करावं लागलं? तरीही सरकार याकडे हलक्यात बघत होतं, पण हा रेटा जसा वाढला, हा दबाव जसा वाढला, तसं सरकारला झुकावं लागलं. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कळवा, तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.